ज्याच्या लेखणीत आग होती, ज्याच्या आवाजात विद्रोह होता, तो गात नव्हता, जगाला जागवत होता. दीड दिवसाची शाळा शिकून मानवतेचा अर्थ शिकवत होता. होय मित्रांनो, ज्यांची गोष्ट मी इथे सांगत आहे त्यांचं नाव लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. नुसतं अण्णाभाऊ साठे म्हटलं तर शोभणार नाही, तर विद्रोही साहित्यकार, कादंबरीकार, अस्पृश्यता आणि गुलामगिरी विरुद्ध पेटून उठलेली मशाल जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अशाच एका क्रांतिकारी व्यक्तीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं Marathi Quick Summary या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्याला महामानवांचे विचार, प्रसिद्ध पुस्तकांचे सारांश, प्रेरणा देणारे विचार आणि मराठी सकारात्मक विचार मित्र यावर व्हिडिओ बनवत असतो. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळ न घेता आपण विषयाकडे वळूया. पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून श्रमिकाच्या तळहातावर तरलेली आहे असे सांगणारे अण्णाभाऊ साठे, त्यांचा परिचय आज आपण थोडक्यात करून घेऊया. त्यांचं नाव तुकाराम भाऊराव साठे. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस, सांगली जिल्हा, वाळवा तालुका, वाटेगाव या गावी भाऊराव व वालुबाई या दाम्पत्याच्या पोटी अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. निवडुंगाच्या झाडाच्या बाजूला असलेल्या झोपडीत राहून अगदी प्रतिकूल परिस्थितीत ते जीवन जगले. आठ वर्ष झाल्यानंतर ते शाळेची पहिली पायरी चढले. मांग जात ही त्या काळी अस्पृश्य मानली जात होती, त्यामुळे तुकारामाला सुद्धा बाहेर बसून शिकावे लागे. पण दुसऱ्याच दिवशी मास्तराने त्यांना मारहाण केल्यामुळे ते अर्धवट सोडून निघून गेले. म्हणून त्यांचं शिक्षण केवळ दीड दिवस मानलं जातं. पण इतर बाबतीत मात्र ते तरबेज होते, जसे की दांडपट्टा चालवणे, होल्ले पकडणे इत्यादी. अण्णाभाऊ साठे ज्या समाजात जन्मले तो समाज त्या काळी अंधश्रद्धा, जातीभेद आणि अस्पृश्यतेच्या विळख्यात अडकलेला होता. लहानपणापासून अण्णाभाऊंनी समाजाच्या अन्यायाचं भोगलेलं रूप पाहिलं. शाळेत गेले पण दीड दिवसच, पण आयुष्य शाळा नसली तरी शिक्षणाचं मैदान होतं आणि अण्णाभाऊ ते खेळले आणि जिंकले सुद्धा. मित्र हो, अण्णाभाऊ साठे म्हणजे अफाट संघर्षमय आणि प्रेरणादायी जीवनाची कहाणी. अण्णाभाऊ साठे म्हणजे साहित्याची खाण.
एकोणीसशे वीसच्या आसपास कुटुंबासह मुंबईला स्थलांतर झाले. तिथे ना घर ना काम, भुकेले दिवस, उघड्यावर झोपायचं, हमाली करायची, कोळसेवाला, घरगडी, खाण कामगार, डोअर कीपर, रंग कामगार, मजूर, तमाशातला सोंगाड्या अशा विविध प्रकारची भूमिका त्यांनी आपल्या जीवनात बजावली. कालांतराने त्यांना शिक्षणाची आवड निर्माण झाली. चित्रपटाचे पोस्टर वाचायला लागले. त्यातूनच शिक्षणाचे धडे ते स्वतः गिरवू लागले. त्यांना फुटपाथवर झोपून लोकांचे दुःख समजू लागले. ते लिहू लागले. लाल बावटा कलापथकाच्या माध्यमातून त्यांनी लोकांना जागृत करण्याचे काम करू लागले. ते लोकशाहीर म्हणून काम करू लागले. तेवढंच नव्हे, ते भारतीय कम्युनिस्ट पक्षाशीही जोडले गेले. त्यांचं लेखन हे समाजासाठी हत्यार बनू लागलं. अण्णाभाऊ साठे हे मराठी लेखक, समाजसुधारक, वर्गविग्रहाचे तत्त्वज्ञान सर्वसामान्य जनापर्यंत पोहोचविणारा, महाराष्ट्रातील ग्रामीण मातीतील बोली व कलांचा संस्कार घेऊन आलेल्या सिद्धहस्त कादंबरीकार, लोकनाट्य म्हणून त्यांची प्रतिमा आहे. अण्णाभाऊ साठे हे मार्क्सवादी होते. त्यांच्यावर कार्ल मार्क्सचा प्रभाव होता. अण्णाभाऊ साठे म्हणजे विकासापासून वंचित राहिलेल्या मातंग समाजातील समृद्ध व्यक्तिमत्व. वैयक्तिक दुःखाचा विचार न करता आपल्या कार्यांचा, विचारांचा आणि प्रतिभांच्या साहाय्याने लोककलेला प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे आणि वंचिताच्या व्यथा प्रभावीपणे मांडणारे लोक. अण्णाभाऊ साठे यांनी पस्तीस कादंबऱ्या, आठ पटकथा, तीन नाटके, एक प्रवास वर्णन, तेरा कथासंग्रह, चौदा लोकनाट्य, दहा पोवाडे आणि बारा उपहासात्मक लेख लिहिले आहेत. म्हणून अण्णाभाऊ साठे यांना साहित्याची खाण असं म्हटलं जातं. अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेल्या अनेक प्रसिद्ध कादंबऱ्या आहेत. त्यामध्ये फकीरा, वारणेचा वाघ, माकडीचा माळ, चित्रा, आवडी, वैजयंता, स्वप्नसुंदरी, चिखलातील कमळ. अण्णाभाऊ साठे यांच्या अनेक कादंबरीवर चित्रपटसुद्धा प्रदर्शित झाले आहेत. उदाहरणामध्ये वै वैजयंता एकोणीसशे एकसष्टमध्ये वैजयंता या चित्रपटाच्या नावावर निर्माण झालेली आहे. आवडी या कादंबरीवर एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये टिळा लावते मी रक्ताचा, माकडीचा माळ या कादंबरीवर एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये डोंगराची मैना, चिखलातील कमळ या कादंबरीवर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये मुरली मल्हाररायाची, वारणेचा वाघ या कादंबरीवर वारणेचा वाघ हा चित्रपट निर्माण झालेला आहे. अलगूज या कादंबरीवर एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये अशी साताऱ्याची तरा. मित्र हो, अनेक कादंबऱ्या, अनेक साहित्य त्यांचं. अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य हे सामान्य माणसाचं साहित्य होतं. तळागाळातील लोकांचं जीवन त्यांच्या साहित्यापासून प्रकाशित होत होतं. समाजातील शोषित पीडित लोकांच्या यातना, व्यथा त्यांच्या साहित्याचा गाभा बनला होता. आजही त्यांचं साहित्य शाळा, महाविद्यालयात शिकवलं जातं. त्यांच्या अनेक कादंबऱ्याचे सत्तावीस भाषामध्ये भाषांतर झालेलं आहे. पुण्यातील अण्णाभाऊ साठे स्मारक, रशियातील त्यांचा पुतळा हे त्यांचं जागतिक महत्त्व दर्शवितं. ते लेखक किंवा साहित्यिक नव्हते, ते सामाजिक क्रांतीचे शिल्पकार होते. मित्र हो, तरुण पिढीने अण्णाभाऊच्या विचारातून प्रेरणा घेतलं पाहिजे. त्यांच्या जीवनातून आपण हे शिकू शकतो की संघर्ष करायला मागे हटू नका. शिक्षण नसले तरी ज्ञान घेता येतं, ते समाजातून असू द्या किंवा अनुभवातून असू द्या. अण्णाभाऊ साठे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेरित होऊन म्हणतात, जग बदल घालू निघाव सांगून गेले मज भीमराव. मी अण्णाभाऊ साठे यांनी बाबासाहेबाला आपला गुरु मानलं म्हणून फकीरा ही कादंबरी बाबासाहेबांना त्यांनी अर्पित केली आहे. संयुक्त महाराष्ट्रामध्ये अण्णाभाऊ साठ्यांचं खूप मोठं योगदान आहे. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, हा छक्कड त्यांनी लिहिला. त्याचबरोबर एकोणीसशे एकोणसाठमध्ये राज्य सरकारचा उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार त्यांच्या फकीरा या कादंबरीला मिळालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीला अर्पण केलेल्या फकीरामध्ये अण्णाभाऊ साठेंनी आपल्या समुदायाला पूर्ण भूकमारीपासून वाचवण्यासाठी ग्रामीण रूढिवादी ग्रा प्रणाली आणि ब्रिटिश शासनाच्या विरुद्ध विद्रोह करणाऱ्या नायक नायक फकीराला चित्रित केले आहे. अण्णाभाऊ साठेने एक प्रवास वर्णनसुद्धा लिहिलेलं आहे, कविता आणि माझा रशियाचा प्रवास. अण्णाभाऊ साठे यांनी पोवाडे आणि अनेक लावण्यासुद्धा लिहिलेल्या आहेत. अण्णाभाऊ साठे यांची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि कॉमेंट करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.